हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये पुन्हा तुमचा पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो. इलाव बागेत आणि ह्या बागेत ज्या आपण इलाव, ही बाग तुम्ही बघितलात तर पूर्ण टेबल प्लॉट हा. ह्या बागेत 150 झाडं आहेत. तर अशी ही पूर्ण गोल राऊंड बाग हा आणि खंयही गेलात बागेत तरी एक साईज अशी कलमा आहेत, थोडी मोठी आहेत पण साधारण अशी चढण्याक अधिक अगदी सुलभ अशी कलमा आहेत. कलमा म्हणजे हापूस आंब्याची झाडा. नाही तर मी वेळोवेळी कलमा म्हटल्यावर जे ह्या क्षेत्रातले नाहीत त्यांका तर वेगळा वाटत. तर या बागेत काही झाडांवर असो पहिलो मोहर होतो. पहिलो मोहर म्हणजे आपल्या इतर बागेंच्या तुलनेत सगळ्यात शेवटचो मोहर, ज्याच्यावर आता अशी हलूक झाली आहेत आणि खंय खंय असे आंबे दिसतात. मात्र मागचो मोहर बघितलास तर मागच्या मोहराक खंय आंबे दिसत नाहीत आणि अजून देखील फ्लॉवरिंग चालू आहे. असो मोहर येता हे का अजून खंय काय तेवढं दिसत नाही, पण आजूबाजूच्या बागेंचा जर अंदाज घेतलात तर बागे जवळजवळ बागेचो शाप झाल्यो जो आपल्या आधीच्या मोहराबरोबर इल्लो. आणि आपण ह्या बागेक जरा लेट ठेवली, कारण म्हटलं सगळेच आंबे जर एकाच वेळी झाले तर आपल्या ते मॅनेजमेंटला शक्य होणार नाही तेवढा, त्यामुळे ही बाग आपण मागे ठेवली. आणि नेपाळी ज्यावेळी इले त्याच्यानंतर एक 8 दिवसांनी म्हणजे 15 तारीखपासून नेपाळी इले डिसेंबरच्या, आणि आपण साधारण एक 24 काहीतरी 23 काय 24 तारखेक इकडे पहिली फवारणी घेतली आणि ह्या पहिल्या फवारणीनंतर आपलं काम चालू झालं. बागेत आता पर्यंत 3 फवारणी झाली होत आणि ही चौथी फवारणी. इतर बागेंच्या तुलनेत ह्या बागेक फवारणी आपण लेट करताव, एक 15-16 दिवसांनी फवारणी करताव आणि हलकी करताव. हलकी म्हणजे जास्त औषधं वापरत नाही, कारण इकडे आजूबाजू एवढी औषधं फवारली जात नाही. आपण इकडे शिरगाव साईडला आहो आणि ह्या बागेत परवा दिवशी येऊन बघितला तर खूप सारी कीड खै ना खै दिसत होती. मग आपण त्यासाठी आता फवारणी घेतली आहे. आणि तुम्ही बघितलात तर उंट अळी या, सफेद एक कीड असतात ती या. इकडे बघितलात तर ही अशी लोंबता, ही एक अळी आहे, ही बघा ही एक अळी आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारची हिरवट एक अळी आहे. खूप सारे अळी लोंबतात. ही बघा, ही इकडे एक लोंबता.
तर असे अळ्यांचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अळे आहेत. अळी म्हणजे कीड आणि ही कीड मोठ्या प्रमाणावर आपल्या उत्पादनावर परिणाम करता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोटे छोटे जे आंबे असतात त्यांका देखील कुरतडण्याचं हे काम करता. जोपर्यंत फूल असता तोपर्यंत फूल खाता आणि एकदा फूल खाऊन झाला की त्याच्यानंतर आंब्याकडे ह्याचो मोर्चा वळता. तर ही इकडे तुम्ही बघितलं तर ही उंट अळी आहे. दिसाक एखाद्या सापासारखी असता. थांबा, हातावर घेते. दिसाक एखाद्या सापाप्रमाण असताना ही चालताना आपल्या पाठीचो एक असो आकार करता, ह्यो उंटाप्रमाण, म्हणून एका उंटअळी म्हटला जाता. माझ्या हातावर देखील तडफडता, कारण आपण जर औषध मारला त्याचा थोडंफार अंश आपल्या हातावर हसतलो, कारण औषध मी स्वतः बनवतोय. औषध बनवताना तुम्ही कायम कधीही एखादो आपलो खास माणूस किंवा सुशिक्षित माणूस जेका साधारण त्या औषधाची निदान आकडे तरी कमी जास्त कळतील किंवा काही वेळा टाकताना इकडे तिकडे झाला तर तो ॲडजस्ट करू शकता, नाहीतर त्यांना घाबरान सांगितल्यान नाही तसाच औषध मारल्यान तर सगळ्याची वाट लावू शकता. ही अशा प्रकारची हिरवी अळी देखील हा. ही अशी आता लोंबताना दिसता, याच्यावरनं अंदाज तुम्ही लावू शकतास. आपण दिसताना काहीतरी जरी दिसली तर ती मोठ्या प्रमाणात असता आणि सगळ्या कलमांवर अशी दिसता. तर हिची कंडिशन बघितला तर पहिलो जो मोहर होतो खैतरी तुरो ते अशी चांगली सेटिंग होती, काही ना काही 2-3 2-3 1-2 1-2 आंबे होते, जे आता साधारण एक वाटाण्याच्या आकाराचे वगैरे झाले आहेत. आणि ही सेटिंग खूप माका आवडली आणि माका वाटलं इकडे अशी सेटिंग होईल, परंतु आत्ताच्या मोहराचा काही तेवढा खरा वाटत नाही, कारण आत्ताचा मोहर बघितलात तर तो पूर्ण शाप झालो, म्हणजे इतर बागेत जसं झडलो तसो. आणि चांगल्या प्रकारची ब्रँडेड बुरशीनाशका मारता आपण, काय असतं साधा औषध मारत नाही. इकडे बघा तुडतुडू तिकडे तिकडे एक अळी जी हा ती मेली आहे, ती लोंबता, मात्र ह्यो आंबो जो हा तेका थोडंसं खालाय ना, हे बघा. तर ह्या टाळण्यासाठी लवकरात लवकर फवारणी घेणं गरजेचं होतं, म्हणून आपण ही आता 1-2 दिवस लवकर फवारणी घेतला. आणि बागेची कंडिशन बघितलं तर बाग काही ना काही काही ना काही पातळ पातळ मोहरली आहे, पण एवढ्या बागेत जरी पातळ पातळ आंबे लागले असते तरी बऱ्यापैकी माल भेटलो असतो, कारण 150 झाडा कशी काय थोडी नाही आहेत. आणि बागेत सगळ्या प्रकारचो मोहरा म्हणजे आता बघितलं तर ह्यो पहिलो हा ज्याच्यावर वाटाणा एवढे आंबे आहेत, त्याच्यानंतर ह्यो मधलो फोल गेलेलो हा, त्याच्या मागचो ह्यो मोहरा, आणि इकडे अजून नवीन मोहर येता. अशी जेव्हा तुमच्या बागेची कंडिशन होता, ही खूप वाईट आणि चुकीची कंडिशन हा. तुमका एखादा औषध मारता येत नाही. आता जर आपण जिब्रेलिक ॲसिड मारला तर ते मोठ्या आंब्यांका तर चालत, साधारण छोट्या आंब्यांका पण चालत, पण हे बाकीचो मोहरा तो पूर्णपणे बाद करू शकता. त्यामुळे इकडे सध्या अशी काही फवारणी घेऊ शकत नाही. आणि ज्या ठिकाणी आंबे हत त्या ठिकाणी जिब्रेलिक ॲसिड वगैरे आता काय वापरूचं नाही आहे सध्या. आधी हे असे पहिले आधी मोठे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यांका फवारणी करायची. अशी मोहरात सेटिंग दिसाक होई. अशी जर सेटिंग दिसली की शेतकरी खुश होता. जेव्हा 10-15 आंबे एखाद्या मोहरात असतात तेव्हा किमान त्याच्यातले शेवटपर्यंत एक दोन काय टिकाईनात पण टिकतील असं वाटतं आणि समाधान वाटतं. जर एक दोन एक दोनच आंबे घेऊन मोहर इलो किंवा आंबेच नसले, एखादो आंबो टोकाक असलो तर त्याची शेवटपर्यंत गॅरंटी देखील नसता आणि त्याचा मग खूप त्रास होता. तर अशी ही कंडिशन आपल्या बागेत हा. कभी खुशी कभी गम अशी परिस्थिती आहे. पण जाऊ दे, यावर्षीच्या वातावरणाच्या तुलनेत निदान हे आत्ता तरी काहीतरी आंबे दिसतात. पुढे आता किती आहात काय आहात तर पुढे कळत. तर खूप जण म्हणतील की ह्याका फवारणी आपण काय घेतली, तर ह्याका आपण फवारणी अशी घेतली या, आपण ब्रेक आणि कॉर्डॉन ह्या ब्रेक घेतला 300 मिली 300 म्हणजे 1 लिटरला 1 ग्रॅम, कॅरडॉन घेतला 1 लिटरला अर्धा ग्रॅम, त्याचबरोबर बुरशीनाशक घेतला आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किडीसाठी क्लोरोसायपर घेतला. क्लोरोसायपर हे आंतरप्रवाही बुरशीनाशक हा, त्यामुळे जेव्हा जेव्हा क्लोरोसायपर आपण फवारतो तेव्हा त्या देठाच्या आत असणारी कीड देखील मारून टाकता आणि आपलो जो मोहर आहे ते सशक्त ठेवण्याचं काम करता. त्याचबरोबर जे वाटाणा एवढे आंबे दिसतात खंय खंय त्यांका पोषण देण्यासाठी 13-0-45 ह्या NPK base विद्राव्य खत घेतलेला आणि एक साधासा स्टिकर घेतला. एवढी औषधं आपण घेतली आहेत जेणेकरून अशा मोहरात देखील काहीतरी बारीकसो आंबो दिसता तो लवकरात लवकर उठान दे. आणि क्लोरोसायपर तर आपला काम खूपच सुंदर करता, जिकडे जाशाल तिकडे अशो किडी सरसरावून खाली येतात. मोहर बघितलास तर पातळ पातळ इलो, म्हणजे जसं काय झाड पूर्ण मोहरता तसा नाही मोहरला, खै ना खै खै ना खै तुरो टाकून इला. आणि असे जेव्हा तुरे येतात ते बरे असतात, कारण ते सेटिंगला पण बरे पडतात आणि झाडाची पण कॅपॅसिटी चांगली राहतं. कीड बघितलात तर हे बघा असे लोंबतात.
अशी कीड जर एक दिवस जरी एक्स्ट्रा तुमच्या बागेत राहिली तरी खूप मोठा नुकसान करू शकता. त्यामुळे अशी कीड जर तुमका दिसाक लागली, एखाद दुसरी दिसली तर लगेच फवारणी घ्यायची नाही, कारण ह्यामुळे तुमच्या बागेचं आरोग्य देखील बिघडता. कारण प्रत्येक झाडात थोडीशी रोगप्रतिकारशक्ती असता आणि तिचा वापर करून झाड हे रोग टाळण्याचा प्रयत्न करत असतं. त्याचबरोबर अतिप्रमाणात असलेली थोडीफार नैसर्गिक विरळणी देखील गरजेची असता. ती विरळणी करण्याचं काम देखील ही कीड करत असते. त्यामुळे कीड एक कीड दिसली आणि लगेच आपण फवारणी ब्रँडेड औषधा घेतला आणि त्याका ती धुवून काढली झाडा तर त्याचा काय उपयोग नाही. तुमची कीड तर जायत, परंतु झाडाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कमी होईत. त्यामुळे जेव्हा जास्त वाटत, तुम्ही आता बघितलात, मी आता फिरतोय बागेत ठिकठिकाणी, ही बघा माझ्या हाताच्या इकडे ही एक साईडला ही कीड लोंबता, ही उंटळी हा ही इकडे लोंबता, अशी प्रत्येक ठिकाणी दिसतात. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मी त्या औषध वाढवून टाकले, नाहीतर काय तशी टाकूची देखील गरज नव्हती. मागच्या फवारणीत आपण कीटनाशक टाकलं नाही, त्याचा परिणाम म्हणून देखील असू शकता. कारण अति औषधांनी देखील झाड ह्या तुमका सांगू शकत नाही त्याचा नेमक्या काय होता. आता इकडे पण अळी आहे. अशी जर सेटिंग असती ना तर मी खूप खुश झालो असते. हे बघा प्रत्येक तुऱ्याक पासा पासा आंबे आहेत. असे आंबे हवे होते पण यंदा तसे दिसत नाहीत. तर मित्रांनो सांगायचा एवढाच की सड्यावरच्या बागेवर दुबार फुटीसाठी आपण प्रयत्न करत आहोत. ते दुबार कधी फूट येत तेव्हा येत, येत अगर नाही येत, पण जो आडीतले बागे होत, जो मातीच्या भागातले बागे होत, तो जर तुमच्या आता मोहरत असतील किंवा अशी कण वगैरे असतात तर शक्य तेवढं सांभाळण्याचा प्रयत्न करा. उगीचच एखाद्या मोहरावर बुरशी दिसली किंवा एखादी कीड दिसली म्हणून बागेत फवारणी करायची मोठ्या प्रमाणात ब्रँडेड औषधांची आणि ती कीड लगेच मारून टाकायची असा करू नको. आता हळूहळू थ्रिप्स देखील डोक्यावर काढता. अजून आपल्या बागेत तेवढं दिसलो नाही, परंतु थ्रिप्स येण्यापूर्वीच त्याची थोडीफार काळजी घेतली तर बरं असता. इकडे आता पुढच्या फवारणीत आपण थ्रिप्ससाठी एखादं औषध थोड्या प्रमाणात घेऊ. बाकी इतर बागेत तर अजून काय नाही आहे, आणि जर काही मोहर इलो तर थ्रिप्सचं औषध मारूचच लागतं. तर चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. तुमचे खूप सारे प्रश्न जेवढ्यांका शक्य होता तेवढ्यांका मी उत्तर देण्याचा प्रयत्न करते. कोणाक उत्तर द्यायचा राहावान गेला तर माझा नंबर देखील काही वेळ देते मी, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा. शक्य झाला तर मेसेजवर उत्तर देईन, नाही तर यूट्यूबवरच उत्तर देईन.
कारण यूट्यूबवर जेव्हा उत्तर देतंय तेव्हा एकाच वेळेक तुम्ही हजारो लोक ता उत्तर बघतास आणि सगळ्यांच्याच शंकाचा निरसन होता. चला, टाटा बाय बाय.